पुण्यामधील एक व्हिडिओ समोर आला असून यामध्ये हॉटेलच्या वॉशरूममध्ये दोन तरुणी ड्रग्ज घेत असल्याचं स्पष्ट दिसतंय. पुण्यामधील Pune नगर रस्त्यावरील हॉटेलमधील हा व्हिडिओ असल्याचा दावा करण्यात येतो. या व्हिडिओचा तपास सुरू आहे. वर्ध्यात दगडाने ठेचून एका युवकाची हत्या करण्यात आली. वर्ध्याच्या देवळीच्या पोलीस क्वार्टर रोडवरील ही घटना आहे. हत्येची घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. विनोद भरणे असं मृतकाचं नाव आहे. ते सोनेगाव आबाजी येथील रहिवासी आहेत. महिलेला शिवीगाळ का करतो असं विचारल्याने रागामध्ये आरोपी करण मोहिते याने विनोद भरणेला दगडाने ठेचून मारले. देवळी पोलीस या संदर्भात अधिक तपास करतायत. भंडारा येथील वैनगंगा नदीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 547 कोटीच्या भूमिपूजनाला आले असता सोबत मीडिया त्यांच्यासोबत दुसऱ्या बोटवर होती. त्या बोटवर जास्त वजन झाल्याने मीडियाला घेऊन जाणारी बोट तुटली. त्यामुळे सगळीकडे धावपळ सुरू झाली होती. अखेर बचाव पथक वेळेवर पोहोचल्याने मोठा अनर्थ टळलाय. दिवा रत्नागिरी या कोकणामध्ये जाणाऱ्या पॅसेंजर रेल्वेमधून पडून प्रवाशाचा मृत्यू झालाय. संकेत गोठल असं या मृत तरुणाचं नाव असून तो खेड तालुक्यामधील भडगाव कोंड येथील रहिवासी आहे. हा अपघात महाड तालुक्यामधील उंदेरी गावाजवळ झाला. अपघातानंतर महाड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह 2 किलोमीटर पटरीवरून चालत रुग्णवाहिकेजवळ आणला. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील नाशिक जिल्ह्यामध्ये असलेल्या जंगलामधील मौल्यवान अशा खैराच्या लाकडाची तस्करी करणाऱ्या एका संशयिताला वनविकास महामंडळाच्या पथकाने अटक केली आहे. विशेष म्हणजे हा संशयित पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीने चोरी करत असताना वनविकास महामंडळाच्या जाळ्यामध्ये अडकलाय. या पुष्पाला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्यीय रॅकेट उघडकीस आलाय. सेव्ह पेंढारकर कॉलेजचा बेमुदत साखळी उपोषणाचा 11वा दिवस आहे. या दिवशी पदवीधर मतदारांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पेंढारकर कॉलेजचे माजी विद्यार्थी सोनू सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण करण्यात आलंय. एपीएमसी कांदा बटाटा मार्केटमधील पाणी लाईन कापल्याने माथाडी वर्ग आक्रमक झालाय. माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी कांदा बटाटा मार्केट बंद करत सर्व माथाडी मापाडे आणि व्यापाऱ्यांसह नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बाईक, रिक्षा आणि खासगी वाहनांमधून सर्व मोर्चेकरी मनपा मुख्यालयाकडे रवाना झाले. मनपा आयुक्तांची भेट घेऊन मार्केटचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला गेला.
पालघरमधील नागझरी ग्रामपंचायत हद्दीमधील काकडपाडा येथील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी रस्त्यावरील चिखलामध्ये बसत आंदोलन केलं. नागझरी काकडपाडा परिसरामध्ये दगडखाणी तसेच मोठ्या प्रमाणावर क्रशर असून अवजड वाहनामुळे येथील रस्त्यांची व्यवस्था ही दुरावस्था झालेली आहे. चिखलामधून वाट काढत ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना गावाबाहेर पडावं लागत असल्याने आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी हे अनोखं आंदोलन केलं. नांदेडच्या देगलूर येथे एका व्यापाऱ्याची बॅग चोरट्यांनी पळवली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. दिवसाढवळ्या ही घटना घडली आहे. देगलूर येथील दालमिलचे व्यापारी अंचितलवार आपल्या कारमधून जात होते. दुचाकीवर आलेल्या दोन चोरट्यांनी भर रस्त्यामध्ये त्यांच्या कारसमोर या चोरट्यांनी दुचाकी लावली. कारच्या डाव्या बाजूचा दरवाजा एका चोरट्याने उघडला आणि 26 लाख रुपये असलेली बॅग घेऊन चोरटे पसार झाले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीट 2024 परीक्षेतील उमेदवारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पैशाच्या मोबदल्यात अवैध मदत करण्याचं रॅकेट चालवणाऱ्या 4 आरोपींविरोधात दहशतवाद विरोधी पथक नांदेड युनिट यांच्याकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दहशतवाद विरोधी पथक नांदेड युनिटमध्ये नेमणुकीस असलेले अवेज मकसूद अहमद काझी पोलीस उपनिरीक्षक यांनी फिर्याद दिल्याने शिवाजीनगर पोलीस स्टेशन लातूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला. यातील संशयित हे गैरव्यवहाराच्या माध्यमातून पैसे घेऊन परीक्षा पास करून देण्याचं रॅकेट चालवत आहेत अशी गुप्त माहिती एटीएस मधील अधिकाऱ्यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे एटीएसने यातील संशयितांस ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांचे मोबाईल फोनमध्ये नीट 2024 परीक्षेसंदर्भात संशयित माहिती मिळून आली आहे. पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये शेतीचे ट्रान्सफॉर्मर चोरी करणाऱ्या टोळीला ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. यामध्ये ग्रामीण पोलिसांनी 48 गुन्हे यातून उघडकीस आणले आहेत. या आरोपींनी ट्रान्सफॉर्मरच्या 500 किलोग्रॅमहून अधिक पट्ट्या तारांसह गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहने पोलिसांनी जप्त करून 14,50,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये गेले 5 महिन्यामध्ये या चोऱ्या झाल्या आहेत. Pune जिल्ह्यातील शिरूर, दौंड भागासह इतर ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या. यामध्ये पोलिसांनी 9 आरोपींना अटक केली असून यातील 2 आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. Pune L3 बार प्रकरणी आरोपींना 29 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एकूण 8 आरोपींना 29 जून पर्यंत कोठडी देण्यात आली असून सत्र न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे.
ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून राज्यामध्ये बीड जिल्ह्याची ओळख आहे. याच बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड मजुरांनी आंदोलन पुकारलंय. ऊसतोड मजुरीला दरवाढ देऊनही राज्यातील 80% साखर कारखाने ऊसतोड मजुरांना दरवाढ देत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्र श्रमिक ऊस तोडणी आणि वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी उपोषण करण्यात येत आहे. यामध्ये ऊसतोड कामगार नवीन करारानुसार ऊस तोडणीचे 366 प्रमाणे बिल अदा करण्यासंदर्भात उपोषण करत आहेत. ऊसतोड मजुरांकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप जीवन राठोड यांनी केलाय. पाण्यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये संघर्ष सुरू झालाय. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात नाशिकच्या कश्यपी धरणातून गंगापूर धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. गंगापूर धरणामध्ये पाणीसाठा कमी झाल्याने कश्यपी धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. कश्यपी धरण परिसरामध्ये असलेल्या कश्यपी गावासह इतर 3 गावांसाठी पाणी राखीव ठेवण्याची स्थानिकांनी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांच्या विरोधामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये पाणी सोडण्यास सुरुवात झाली. कुसगाव तालुका वाई येथील अनधिकृत दगडखाण पट्टा आणि स्टोन क्रशरला बेकायदेशीर परवानगी देण्यात आली आहे. यासाठी चुकीची कागदपत्र पुरवणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी कुसगाव ग्रामस्थांनी कृष्णेच्या पाण्यामध्ये उतरून आंदोलन केले. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याबाबतचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. यामुळे बुलढाणा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाऊस बरसतोय तर काही ठिकाणी अजूनही शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी अजूनही आपल्या पेरण्या सुरू केलेल्या नाहीयेत.